आमरसपुरीचा आस्वाद घेऊन अमित शहा आता निघालेले आहेत. सुनील तटकरे यांच्या घरी अमित शहा यांनी दुपारचं भोजन केलं आणि त्यानंतर शहा आता पुढील गोष्टींसाठी निघालेले आहेत. शहांसाठी शाही भोजन यावेळी आयोजित करण्यात आलं होतं आणि भोजनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचाही समावेश होता. मोदक, मिसळ पाव आणि साबुदाणा वडा तसंच अस्सल मराठमोळ्या मेन्यूचा शहा यांनी आस्वाद घेतला. आपण पाहतोय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगडच्या दौऱ्यावर होते आणि रायगडवर शिवरायांना अभिवादन करून आता त्यांनी पुढे सुनील तटकरे यांच्या घरी हजेरी लावली. तिथे त्यांनी भोजनाचा आस्वाद घेता पंचपक्वान्नांची थाळी त्यांच्यासाठी तयार करण्यात आली होती. हे भोजन झाल्यानंतर अमित शहा आपल्या पुढच्या नियोजित कार्यक्रमांसाठी निघालेले आहेत. अजेश नाडकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत फोन लाईनवरून. अजेश, आता पुढची कार्यक्रमाची रूपरेषा अमित शहा यांची काय असणार आहे?
देशाचे गृहमंत्री जे आहेत अमित शहा ते आज रायगडच्या एक दिवसीय दौऱ्यासाठी आले होते. सुरुवातीलाच त्यांचा पाचाड या ठिकाणी आगमन झाला. मा जिजाऊंच्या समा समाधीचे दर्शन घेऊन ते किल्ले रायगडावर गेले. मेघडंबरी राजसदर या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केला केले होते. यामध्ये पुस्तकाचं प्रकाशन असतील, मान्यवरांचे सत्कार असतील. हा कार्यक्रम आटोपल्याच्या नंतर ते समाधी ठिकाणी गेले. समाधीचे समाधी ठिकाणी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले, जगदीश्वराचे दर्शन घेतले आणि त्यानंतर जे आहेत ते रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जे आहे तो स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी ते पोचले. त्यांच्यासोबत दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीही होते आणि त्यानंतर जे आहे स्नेहभोजनाचा कार्यक्रम हा सुतारवाडी येथील गीताबाग येथे संपन्न झाला. त्यांनी स्नेहभोजन केलं आणि त्यानंतर जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने ते रवाना झाले आहेत. तर.
धन्यवाद अजेश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आता दुपारी सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजन अमित शहा यांनी संपवलेलं आहे आणि आता ते पुढच्या कार्यक्रमांसाठी रवाना झालेले आहेत.